गीत लिहून आणलेलं आहे आणि स्पेशली दादासाठी डेडिकेट, कारण असे कार्यकर्ते कायम छान छान कार्यक्रमाचं आयोजन केलं पाहिजे आणि त्यांचा उत्साह वाढण्याकरिता तुमच्याकडून टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार. कारण आता वर्दीमधला दर्दी माणूस मला दिसला लगेच गाताना, वर्दीमधला दर्दी माणूस दिसला मला गाताना, भीमसैनिक दिसला मला गाताना. त्या वर्दीमधल्या दर्दी माणसासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. कारण प्रत्येकामध्ये एक वेगळं कॅरेक्टर असतं आणि ते निघणं फार महत्वाचं असतं. ऑन ड्युटीवरही त्यांनी गाणं गायलं. धन्यवाद साहेब, लगे रहो, कोशिश करते रहो. आणि म्हणून काय म्हणते बघा, ताईनी म्हणलं की सोन्याच्या पेनानं घटना लावते भीमराव आंबेडकर, इथं काही सामना नाही आहे. पण दादा, सोन्याच्या पेनाने घटना लागते भीमराव आंबेडकर, हे खरं आहे ताई. पण त्या सोन्याच्या पेनाने अरे आमचे जे हे लोक जे होते, ज्यांना माणूस म्हणून जगता येत नव्हतं रे, त्या माणसासारखे बोलू लागले. कसे की माणसाचे आयुष्य अबाधित झाले, या माणसांचे आयुष्य आज अबाधित झाले आणि गाव कुसा बाहेरचे आज गावात आले. माणसांचे आयुष्य आज अबाधित झाले, गाव कुसा बाहेरचे आज गावात आले. अरे भीमामुळे माणुसकी मिळाली आम्हाला पाटील, आणि क्रांतीची मशाल घेऊन आमचे पोलीसवाले रणांगणी निघाले. क्रांतीची मशाल घेऊन आमचे पोलीसवाले रणांगणी निघाले. आणि म्हणून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. का म्हणते बघा, प्रतिकार अन्यायाचा करणारा बलदार पाहिजे. कसा पाहिजे? राजेंद्र दादा कांबळे सारखा पाहिजे. अरे हजारो लोकांमध्ये एक कार्यकर्ता जन्माला येतो, तो असा निष्ठावान पाहिजे राजेंद्र दादांसारखा. दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. अरे एका मायचे एका बापाचे लेकरं आम्ही, ती माय म्हणजे कोण? भुलल्या का? रात गई बात गई ऐसी बात नहीं चलेंगी, रात गई बात गई ऐसी बात नहीं चलेंगी. जो कुछ है अभी बोलना पड़ेगा. जो कुछ बोलूंगा सच बोलूंगा, सच के सिवाय कुछ नहीं बोलूंगा. जो कुछ बोलूंगा सच बोलूंगा, सच के सिवाय कुछ नहीं बोलूंगा. आणि म्हणून काय म्हणते बघा की प्रतिकार अन्यायाचा करणारा बलदार पाहिजे, हक्कासाठी मैदानी लढणार पाहिजे. की प्रतिकार अन्यायाचा बलदार पाहिजे, हक्कासाठी मैदानी लढणारा आम्हाला राजेंद्र भाऊ पाहिजे. अरे भीम अनुयायी असा असा तो पाटील राजेंद्र कांबळे सारखा बघा दिलदार माणूस पाहिजे. राजेंद्र कांबळे दादा सारखा दिलदार माणूस पाहिजे. आणि म्हणून काय म्हणते बघा, ओहो, क्या बात है!
एक जोर से ताली बजनी चाहिए। कसं बघा, एक दिवसाचा विशाल धम्म मेळावा माझ्या भावाने इथे आयोजित केला. या विशाल धम्म मेळाव्यामध्ये हे संबंध माझे बहुजन बांधव इथे आले. कसे बघा, धम्म चळवळीच्या रथाला, धम्म चळवळीच्या रथाला पुढे घेऊन नेता निघाला. धम्म चळवळीच्या रथाला पुढे घेऊन नेता निघाला. असा लय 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 भाई, असा लय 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 मानी बंदा तो. कसा असा लय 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 मानी खंदा तो. आणि मग राजेंद्र भाऊ साहेब आता रुपया पंदातो. कसा बघा, ती नागवंशीय बघा, तो नागाचा नाग आहे. नागवंशीय बघा, तो नागाचा नाग आहे. मर्दानी जय भीमाला क्रांतीची तो आग आहे. राजेंद्र कांबळे म्हणती तयाला पाटील, अरे भीमाच्या चळवळीचा ठाण्या वाघ तो आहे, ठाण्या वाघ तो आहे. समतेची विचारधारा, धम्माचे तत्वज्ञान, धम्माचे तत्वज्ञान, धम्माचे तत्वज्ञान. अंधश्रद्धा नष्ट कराया, अंधश्रद्धा नष्ट कराया, धम्म परिषद घेई छान, परिषद घेई छान, धम्म परिषद घेई छान.
राजू दादा कांबळे, मुंजाजी रखमाजी कांबळे या बाबांकडून, आईंकडून मला 500 रुपयाचं धम्मदानाला जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हे धम्मदान आहे. अरे देते बना रे, घेते नका बनू. बाबासाहेबांनी तुम्हाला इतकं दिलं, इतकं दिलं, अजूनही तुम्ही देवाजवळ जाता, देवा माझं हे दे, माझं ते दे, माझं ते दे. तुम्ही देवाले काय देता? देव आहेच नाही. बुद्ध म्हणतात देते बना, घेते नका बनू. साहेब, बुद्ध म्हणतात देते बना, घेते नका बनू. एवढा मोठा कार्यक्रम दिला तर यायला टाळ्याही नाही देता येत. मी काय मागलं तुम्हाला? एवढा मोठा कार्यक्रम दिला, येऊ द्या येऊ द्या वाला काम आहे, होऊ द्या होऊ द्या वाला काम आहे, पण टाळ्या वाजू द्या वाला काम अजिबात दिसत नाही. संभाजीनगरचे लोक लय कंजूस, आमच्या चंद्रपूरचे लोक बहुत दिलदार, खिसाही नाही सापडत. वडील होत का? आता पोरासाठी बाप पैसे देईनच, बाकीचे कायले देतील? त्याले काय देणं घेणं करते, कार्यक्रम कर बापू, तुले पटते तू कर, आम्ही पाहतो फक्त दुरून दुरून. असं आहे यांचं काम. म्हणून काय म्हणते बघा, समतेची विचारधारा, धम्माचे तत्वज्ञान, धम्माचे अंधश्रद्धा नष्ट कराया धम्म परिषद घेई छान, परिषद घेई छान, धम्म परिषद घेई छान. ओ इथे चाले ऐसा सोहळा, भीमसैनिक होती गोळा. इथे चाले ऐसा सोहळा, भीमसैनिक होती गोळा.
संजय साहेब पिसाळे.
पिसाळे साहेब.
PI असलेले सन्माननीय संजय बनकर सरांनी.
PSI Pisale साहेब यांच्याकडून 500 रुपयाचं धम्मदान आलं. तुमच्याकडून मी पैसे मागत नाही, टाळ्या मागतो. वाजवा वाजवा. अरे काल खायला मिळत नव्हतं, आज माझ्याच्यानं खाणं होत नाही. काल मला लिहायला मिळत नव्हतं, आज माझ्याच्यानं लिहिणं होत नाही. काल मला खायला मिळत नव्हतं, आज माझ्याच्यानं खाणं होत नाही. काल मला लिहायला मिळत नव्हतं, अरे माझ्याच्यानं आज लिहिणं होत नाही. पैसा आला, श्रीमंती आली, आम्ही ते माजून गेलो मनोज राजा. अरे आम्ही सिनेमा बघायला जातो रे, पण बुद्ध विहारात वंदना घेण्यासाठी जात नाही, बुद्ध विहारात वंदना घेण्यासाठी जात नाही. सत्यशिला सत्यशिला राजेंद्र कांबळे एरेकर मॅडम कडून 2000 आले. क्या बात आहे. टाळ्या किती हजाराच्या वाजल्या पाहिजे.
पण निशाताई, त्यांना वाटते पैसे तुम्ही घेता आणि टाळ्याच आम्हाला सांगता.
दादा.
कंजूसपणा करतात या असं आहे.
नहीं नहीं, सुनो मेरी बात. मैं एक प्रबोधनकार हूं. मैं आते बराबर बोली की माझ्या आयुष्यातलं 20 टक्क्याचं माझ्या कमाईतलं धम्मदान तर मी धम्माला देतेच, पण मी श्रमदान सुद्धा देते.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
हे जे दान आहे हे माझ्या घरी अजिबात जाणार नाही, कारण माझा नवरा ऑफिसर आहे, 4 लाख त्याला पगार आहे. मी अजिबात गरीब नाही आणि मी कोणाच्या बापाले भेत काऊन? बाबासाहेबाची पोरगी आहे, मना साला 56 तर घेऊन जातो.
कोण्या बापाला भेत नाही आपण. क्यों? क्योंकि भीम ने हमें बलवान बना डाला है, हटा ना पाए ऐसी चट्टान बना डाला है. मेरे भीम ने हमें बलवान बना डाला है. अरे हटा ना पाए ऐसी चट्टान बना डाला है. अरे मेरे भीम जी के संविधान का करिश्मा तो देखो यारो, ये चाय बनाने वाले को पंतप्रधान बना डाला है. अनया, अनया भावा, शिवाजी महाराजांनी किल्ले किती जिंकले? हात वर करा. शिवाजी महाराजांनी किल्ले किती जिंकले? सगळे दात काढतात, लय साजरे घासतात आता तुम्ही, नाही? कायच करा, त्याला कीड लागून हाय, डॉक्टर जवळ जा, त्याची तरी कमाई होईल. हं? अरे शिवाजी महाराजांना किल्ले जिंकले, तुम्ही जिल्हे तर जिंका. तुम्ही तर मनही नाही जिंकत टाळ्या वाजून, तर जिल्हे काय जिंका? साहेब म्हणून गेले, माया लाडक्या बहिणी आहे. साहेब, 10 मिनिटं थांबून जर माया मी त्याला 100% प्रत्युत्तर दिलं तर ह्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत साहेब, ह्या सगळ्या लाडक्या बहिणी आहेत. पण मला साहेबांना प्रश्न करायचा होता, या देशाची मी नागरिक आहे, जाणकार आणि सुशिक्षित नागरिक आहे, जे संविधान घरात नाही रे, डोक्यात घेऊन फिरायला लागले अख्ख्या महाराष्ट्रभर. साहेब, हो तुम्ही मला लाडकं बहीण केलं साहेब, लाडकं बहीण केलं साहेब. हो मला 1500 आणि 2100 देऊन लाडकं बहीण करण्यापेक्षा माझ्या शेतीच्या मालाला भाव दिला असता तर मी तुमची लाडकी बहीण झालेली असती. माझ्या शेतीत पिकवणारा प्रत्येक बी रोवलेलं जर तुम्ही मोफत दिलं असतं, मी तुमची लाडकी बहीण. साहेब, तुम्ही मला लाडकी बहीण म्हणता, अरे तुम्ही माझे लेकरं जन्माला आलेले आहे, त्यांना केजी ते पीजीचं शिक्षण, केजी ते पीजी पर्यंत जर शिक्षण मोफत दिलं असतं साहेब, तर मी तुमची लाडकी बहीण झाली असती. एवढंच नाही साहेब, माझ्या देशातला प्रत्येक युवा आज रोजगारासाठी भटकत आहे साहेब, आत्महत्या करत आहे साहेब. अहो मला लाडकं बहीण करून 1500 रुपये देऊन तुम्ही बांधू नका साहेब. तर मी कळकळीची विनंती करते की संबंध भारत देशामधले बेरोजगार युवा आणि माझा लाडका नवरा, त्याच्या हाताला काम जरी दिलं तरी मी तुमची लाडकी बहीण झाली असती साहेब. 1500 आणि 2100 मी लाडकी बहीण होणार नाही साहेब. हा या लेकीचा आवाज आहे भीमाच्या, आणि तो सरकारपर्यंत पोहोचण्यासाठी जीवाचं रान करत लहान लहान लेकरं घरी ठेवून ही बाई स्टेजवरून बोलत आहे. ऑर्केस्ट्रात गाणे म्हणून पैसे कमवून घरी जाणार नाही निशा धोंगडे, तर सत्यता मांडण्याची ताकद आहे आपल्याला, मला कोणीच अडवू शकत नाही. म्हणून कसं बघा की समाजात गाडा ओढणारा असावा, कोणासारखा? माझ्या भावासारखा. राजेंद्र भाऊ, पुढे या तुम्ही.
अरे यार, तुमच्यासारखी कार्यकर्ता मी सुद्धा आहे. मी साहेबांना म्हणलं की 2012 मध्ये सरपंचासाठी उभी होती ही बाई आणि 2024 मध्ये विधानसभा लढलेली बाई आज तुमच्या समोर उभी आहे. म्हणलं, मला बोलायची भीती वाटत नाही. अरे, जो माणूस संविधान वाचते ना, तो कोणाच्याच बापाला भेट नाही. सत्य मांडण्यासाठी आम्ही कलाकारांचा जन्म झालेला आहे आणि सत्य पुढे आलं पाहिजे. माझा दादाही समोर आला पाहिजे. चलो आओ. अरे भाई, तुमको आना पड़ेगा, नहीं तो मैं उपोषण के लिए बैठूंगी अभी. चलो आओ जल्दी. इथंच उपोषण करीन मी नाही तर. म्हणून काय म्हणते बघा की समाजाचा गाडा ओढणारा असावा, नाती बंधुताची इथे आणि जोडणारा असावा. काय स्वार्थ ह्या माणसाला या धम्म परिषदेचं? काकी, 2 मिनिटं तू थांब, गोडबोड करू नको. मी मुक्काम ठोकतो तुझ्या घरी, पण भाऊबद्दल मला बोलू दे. मला मोठा राग आला आता. विदर्भाचं कडक काम दिसलं पाहिजे लोकायले. इकडचं सगळं तुम्ही ऐकलं असेल. हे विदर्भाची वाघीण का म्हणते बघा की समाजाचा गाडा ओढणारा असावा, नाती बंधुताची इथे आणि जोडणारा असावा, अनुयायी भीमाचा राजेंद्र भाऊ असावा पाटील, अन्यायाच्या वरती डरकाळी फोडणारा असावा, अन्यायाच्या वरती डरकाळी फोडणारा असावा. काय म्हणते बघा दुसऱ्या अंतरामध्ये, सांभाळून हे घरदार, हा समाज अन परिवार, चळवळीस है अर्पार, केलं जीवाचं हे समर्पण. ना राहणार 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 राहणार, नाही राहणार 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 कुणाचा निंदा. कसा नाही राहणार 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 कुणाचा निंदा. आणि मग राजेंद्र भाऊ कांबळे साहेब रुपया पंडातो.
बघा, या गीताची शेवटची माळ सादर करते आहे. ज्यांनी ज्यांनी मला या इथे जे धम्मदान दिलं त्यांची मी सगळ्यांची नाव घेऊन, वेळ फार कमी आहे आणि माझी मला भरपूर अशी प्रस्तुती इथं करायची होती, पण आमच्या या महाराष्ट्राचा बुलंद आवाज अजय दादा देहाडे पण आलेले आहे, माझी मोठी बहीण पंचशीला ताई पण आलेली आहे, अजय दादा को भी सुनना है. आणि माझी रमाई, तुम्हाला सांगते, युट्यूबवर निशा धोंगडे ऐका तुम्ही. आज रमाई नाही ऐकली तर काहीच नाही ऐकलं साहेब. पूर्ण गाणं कार्यक्रम के लास्ट में रमाई गाऊंगी सबके लिए. माझा स्पेशल आणि बऱ्याच लोकांची फरमाईश आहे. ये लास्ट का अंतरा लेते दादा के लिए. दादा के लिए जोरदार ताली बजने को होना भाई, जोरदार ताली. आणि रागा रागात नाही रे, प्रेमानं वाजवा रे, प्रेमानं वाजवा. आणि काय म्हणते बघा, हो तो धन्य आहे माणूस भीम चळवळीत राहतो. कवी नंदा दयानंदा मार्ग धम्माचा अनुसरतो. मार्ग धम्माचा अनुसरतो, गाणे गाऊन निशाही गातो, धम्मकार्याचा अनुसरतो, गाणे गाऊन निशा गातो. ना करणार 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 खोटा धंदा तो. मी आधीच म्हणलं, देते बना घेते नका म्हणू. अरे, आपल्या लेकराचाही एवढा चांगला कोणी वाढदिवस करत नाही जेवढा आज धम्म परिषदेचा कार्यक्रम दादांनी केला. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माझ्या समाजाला डीजेवर नाचण्याची गरज नाही रे, तर प्रबोधनाची आणि वाचण्याची साहेब गरज आहे. प्रबोधनाचे कार्यक्रम झाले पाहिजे. आणि म्हणून काय म्हणते बघा, ना करणार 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 खोटा धंदा तो. राजेंद्र भाऊ साहेब असा रुपया बंदा तो. राजेंद्र भाऊ कांबळे असा रुपया बंदा तो. राजेंद्र भाऊ कांबळे असा रुपया बंदा तो. राजेंद्र भाऊ कांबळे साहेब रुपया बंदा तो. ला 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 ला. ला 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 ला.
स्पेशली आमचे घागरे मामा इथं आलेले आहेत, त्यांनी माझं स्वागत सुद्धा केलं. त्यांच्यासाठी दोन लाईन घेते आहे आणि अजय दादाचं गाणं मला ऐकायचं आहे. माझ्या भीमाच्या लेखणीनं. घागरे मामा, नाराज नाही व्हायचं, तुमच्यासाठी दोन लाईन. माझ्या भीमाच्या लेखणीनं मोठ्या मोठ्याले झुकवलं, मोठ्या मोठ्याले झुकवलं, मोठ्या मोठ्याले झुकवलं, मोठ्या मोठ्याले झुकवलं, अडाण्यालाही शिकवलं. मोठ्या मोठ्याले झुकवलं, अडाण्यालाही शिकवलं, मोठ्या मोठ्याले झुकवलं, अडाण्यालाही शिकवलं. माझ्या भीमाच्या लेखणीनं मोठ्या मोठ्याले झुकवलं, माझ्या भीमाच्या लेखणीनं मोठ्या मोठ्याले झुकवलं. ए मोटा कितना खोटा, गद्दारी करना नहीं देश के साथ, नहीं तो मार डालेंगे जान से. मोठ्या मोठ्याले झुकवलं, मोठ्या मोठ्याले झुकवलं, अडाण्यालेही शिकवलं. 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 मोठ्या मोठ्याले झुकवलं, अडाण्याले शिकवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चला निशाताई, तुमचं.